हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आता पन्नाशी नंतर जनरली माणसांना काय होते, जरासं काहीतरी काहीतरी शारीरिक व्याधींना चालू होते. कोणाला पाय दुखायला लागतात, कोणाला खाल्लेलं पचत नाहीये, कोणाला असं अगदी बारीक सारीक पासून सुरुवात होतीये. म्हणून हे सगळं टाळण्यासाठी आपण पन्नाशी नंतर काय करावं? मी बऱ्याच गोष्टीत वाचलेल्या आहेत, त्या मी आपल्याशी शेअर करते, का म्हणजे मी पण ते फॉलो करते सगळं, म्हणून सांगते. पहिलं म्हणजे शुगर एव्हॉइड करायचं. शुगर म्हणजे कोल्ड्रिंक्स असतील, साखरेचे पदार्थ असतील, एव्हॉइड करणं म्हणजे खावा तुम्ही, लाडू आवडतो एखाद लाडू खावा, पण आवडतात म्हणून आठ दहा लाडू खाल्ले यंग वयात करत होता तसं करू नका. त्यामुळे ते ताई तेच सांगितलंय, आपण थोडा छोटा पीस घ्यायचा, तोंडात ठेवायचा आणि बरेच वेळेला चावून चावून खायचं, म्हणजे आपल्याला जास्त खाल्लेलं समाधान मिळते, म्हणजे कमी खाऊन जास्त खाल्लेलं समाधान मिळते. आणि त्याच्याशिवाय सगळे कोल्ड ड्रिंक्स अवॉइड करायचे. पाहिजे ते लिंबू पाणी प्या, बाकी काही प्या तुम्ही, पण साखर घातलेलं वापरू नका. ताक प्या, नारळ पाणी प्या, आणि रागी आंबील, नाचणीची आंबील करतो तो प्या, असले ड्रिंक्स घ्या, पण साखर घातलेले पॅकेटमध्ये असलेले बिलकुल वापरायचे नाही. पाहिजे ते ताजी फळं आणून रस रस काढून प्या, पण ते रसात साखर किंवा गूळ घालू नका. त्यामुळे पहिली गोष्ट शुगर अवॉइड करायची. दुसरी, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेज कमी करायचं. एकदम ओव्हरनाईट थांबवता येत नाही कोणालाही, त्यामुळे हळूहळू करून अवॉइड करत जावा, का म्हणजे तिथनं फॅट वाढू शकते आपलं म्हणून. आणि तिसरं महत्त्वाचं, फास्ट फूड आणि फ्राईड तळलेलं सगळं कमी करायचं. आपल्या सगळ्यांना याची भजी आवडतात, वडा आवडतो, सामोसे आवडतात, पण आवडते म्हणून आपण एकाच पीस खायचं, पण जास्त खायचं नाही. हळूहळू कमी करत जायचं. आणि आपली तब्येत आपल्याला चांगली ठेवायची आहे, मग आपण हे अवॉइड करायला पाहिजेच. आणि प्रोसेस्ड थिंग्स खायचे नाही, म्हणजे मैदा वगैरे. त्याच्याऐवजी आपण काय करायचं, गहू दळून आणायचा, त्याच्या पोळी भाकरी काही आपण धान्य पूर्ण धान्य आणायचं आणि दळून आणायचं आणि त वापरायचं. प्रोसेस करून करून तर प्युरिफाय करून केलेलं नाही वापरायचं. फिफ्थ, सॉल्ट कंटेंट जास्त असलेले म्हणजे मीठ जास्त असलेले गोष्टी वापरायच्या नाही. फॉर एक्झाम्पल पापड, लोणची किंवा काही लोकांना वरण किती मीठ असलं तरी आधी मीठ घालून घ्यायचं असते, असं करू नका, एव्हॉइड करा. आणि असं म्हणतात तीन गोष्टी ह्या विष आहेत आपल्याला पन्नाशी नंतर, मीठ, मैदा आणि साखर. त्यामुळे ह्या तिन्ही हळूहळू कमी कमी करत यायचं आणि शक्य झालं की निल्ला या. त्यामुळे हाय सॉल्ट कंटेंट असलेला पापड असेल, लोणची असतील, आवडतात आपल्याला माहीत आहे. हां, तरी एवढी वर्ष खाल्ले ना हो, भरपूर खाल्ले, मग काय आता आपले तब्येतीकडे लक्ष देऊया, म्हणजे लोकालाही त्रास नाही, आपले स्वतःलाही त्रास नाही. त्यामुळे हे आपण कमी करायचं. आणि महत्त्वाचं, बरेच लोकांना वाटते दूध काय, दूध चांगलं आहे, दूध घ्यावं म्हणून, पण फुल फॅट मिल्क घ्यायचं नाही, साय काढलेलं दूध घ्यायचं. का म्हणजे ह्याच्या पुढे आपल्याला वजन वाढवायचं नाही. वजन वाढलं की मग शुगर, बी पी असं काहीतरी काहीतरी मागे लागते. त्यामुळे फुल फॅट दूध बिलकुल वापरायचं नाही. टोंड मिल्क वापरा हवं ते, किंवा तापून तापून साय काढून तर दूध वापरा, पण फुल फॅटचं दूध बिलकुल वापरायचं नाही. आणि महत्त्वाचं, ज्यांना सवय आहे अल्कोहोल, ड्रिंक्स वगैरे, अहो मजा करायच्या वेळेला सगळं मजा करून झालं की आता कशाला पाहिजे, आता हे सगळं सोडून टाकायचं. कुठलाही अल्कोहोल असेल, ड्रिंक्स असतील, पार्टीसाठी सुद्धा नाही घ्यायचं. आता कोल्ड ड्रिंक घ्यायचं नाही म्हणते मी, मग हे काय जरा कमी करत जायचं. आणि ह्याच्या पुढे आपण खूप कमी करायचं म्हणजे स्ट्रेस लेवल आपलं कमी करायचं. आतापर्यंत आपण काय करत होतो, प्रत्येक गोष्ट ही व्हायला पाहिजे, अमुक व्हायला पाहिजे, असं वागायला पाहिजे, अमुक तिथे जायला पाहिजे, असं करत होतो. हे सगळं सोडून टाकायचं. ओके, आज झालं नाही ते उद्या करू, उद्या नाही ते परवा करू, हरकत नाही आहे, अशी काही गडबड नाही आहे. त्यामुळे बिलकुल आपण नव्हे, आपण यंग वयात कसं असते, लोकांनी सुद्धा सांगितलेलं काम तेव्हाच तेव्हा व्हायला पाहिजे अशी आपला कटाक्ष असते. बरेच लोकांचं असेल, माझं पण होतं. तर मग मुलाला असू देत, कोणी असू देत, इव्हन शाळेतले मुलांना सुद्धा होमवर्क दिलेला तर व्हायला पाहिजे, अमुक व्हायला तर पाहिजे. हे अगदी मी काय फार हे होते, माझ्या बाबतीतही होते, मुलाच्या बाबतीतही होते किंवा शाळेतले विद्यार्थ्यांबाबतीतही होते. पण पन्नाशी नंतर जरासं आपण आपलं तर बाजूला ठेवायचं. का माहीत आहे का? नाही ते आपण करू, लोकांना केलं नाही ते आपल्याला स्ट्रेस येतो. हे स्ट्रेसचं मग कशात तरी डिसीजमध्ये रूपांतर होऊ शकते. म्हणून बिलकुल असला काही ताण घ्यायचा नाही. केला की करू देत, नाही ते सोडून द्यायचं, असं करायचं. बिलकुल जास्त स्ट्रेस घ्यायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकांनी तुम्हाला कोणी काही बोललं तरी तर सुद्धा मनाला लावून घ्यायचं नाही. बोलू देत, त्याचं काम आहे बोलायचं, जाऊ देत. इग्नोर करायचं, इग्नोर करायला शिकायचं. किंवा कुठलंही काम अमुक वेळेला व्हायला पाहिजे, किंवा सणवार बरेच आपले लोकांचं असते, अमुक सण आहे त्याला असं असं व्हायला पाहिजे, अमुक पाहिजेच. आपण एकदम पर्टिक्युलर असतो आणि आपण केलेलं असते तोपर्यंत. पुढच्या पिढी आपल्या मुली असतील, सुना असतील, करतील असं नाही. त्यामुळे तेव्हा सुद्धा आपण राग राग करायचं नाही. मला होते तोपर्यंत मी केले, आता पाहिजे ते करा, नाही ते सोडा. म्हणून जरा काय व्हायचं, निवांत जरा राहायचं. तुम्हाला करायचं ते करा, नाही ते करू नका. किंवा काही गोष्टी आपण आपल्या वेळेला आपण घरातच करत होतो, तयार आणत नव्हतो. फॉर एक्झाम्पल वाती असतील, काही मसाले असतील, लोणची असतील, घरात करत होतो. आताच्या मुली असतील, सुना असतील, नाही तयार सगळं मिळते, आणतात, आणू देत ना. आपल्यालाही सोसते, आवडते, एवढं खायचं नाही ते खायचं नाही. म्हणून आपण काही त्यांच्यावर रागवायचं किंवा चिडचिड करायची बिलकुल नाही. आपलं आता सगळं काही संपत आलेलं आहे. देवानं बोलावलं की जाणं एवढंच राहिलेलं आहे म्हणून समजून घ्यायचं आणि डोकं शांत ठेवायचं. कोणावरही राग राग करायचं नाही, रुसायचं नाही. परफेक्ट असं पाहिजे म्हणून परफेक्शनसाठी जायचं नाही. आणि जे काही गोष्टी एव्हॉइड करायच्या त्या हळूहळू कमी करत यायचं, म्हणजे आपली तब्येत छान राहते. अच्छा, have a good day.